आकाशवाणी MUMBAI, गौरी देशमुख प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जीएसटी कर सुधारणांचं विविध मान्यवरांकडून स्वागत, उद्योग जगताने व्यक्त केला आनंद. कोळशाच्या व्यवहारांसाठी शेअर बाजाराच्या धर्तीवर वेगळा मंच सुरू होणार. जेएनपीटीच्या टर्मिनल टूचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वाँग यांच्या हस्ते दूरस्थ पद्धतीनं उद्घाटन. आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या सुपर फोर सामन्यात भारतानं कोरियाला दोन दोन असं बरोबरीत रोखलं. आणि नागपूर अमरावती मार्गावर सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीत झालेल्या स्फोटात एकाचा मृत्यू, सोळा जण जखमी. जीएसटी कररचनेतल्या सुधारणांचं सर्व क्षेत्रांमधून स्वागत होत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या सुधारणांचं कौतुक केलंय. जीएसटीचे दर कमी करण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे सर्वांना फायदा होणार असून जीवनमान सुलभ करण्यासाठी दरांचं सुसूत्रीकरण आणि सुधारणांसाठी एक सविस्तर प्रस्ताव तयार केल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी जीएसटीमधला बदल जीवन सुलभ आणि व्यवसाय सुलभ करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांवर मोठा परिणाम करेल अशी प्रतिक्रिया समाजमाध्यमावर दिली आहे. जीएसटीमधली सुधारणा हे परिवर्तनकारी पाऊल असून शेतकरी, मध्यम, सूक्ष्म आणि लघु उद्योग, महिला, तरुण, मध्यमवर्गीय या सर्वांनाच दिलासादायक असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. जीएसटी सुधारणांमध्ये कर्करोग आणि दुर्मिळ आजारांवरच्या उपचारांसह छत्तीस जीवनरक्षक औषधांवरचा जीएसटी शून्य टक्केपर्यंत खाली आणण्यात आलाय. त्यामुळे सर्वसामान्यांचा आरोग्य सेवेवरचा खर्च कमी होईल आणि जीवनमान सुधारेल अशी प्रतिक्रिया केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी दिली आहे. कररचनेतल्या सुधारणेमुळे देशातल्या प्रत्येक कुटुंबाला मदत होणार असल्याची प्रतिक्रिया माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली.
हमारे मध्यम वर्गीय परिवारों के जीवन में काम में आने वाली हर चीज, चाहे खाने से संबंधित हो, चाहे पहनने से संबंधित हो, चाहे बच्चों की पढ़ाई से संबंधित हो, तो हर चीज पर जीएसटी की दरें एक बड़ी मात्रा में कम की गई है, जिससे हमारे मध्यम वर्ग परिवारों के जीवन में एक बड़ी खुशी की लहर है।
जीएसटी सुधारणांमुळे सर्वसामान्यांना दिलासा, महागावी महागाईवर नियंत्रण आणि लहान उद्योगांना मजबुती अशी अनेक उद्दिष्ट साध्य झाली असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली आहे. जीएसटीमध्ये केलेल्या सुधारणांचं माजी केंद्रीय अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी स्वागत केलं आहे. जीएसटीतल्या सुधारणा आधीपासूनच लागू व्हायला हव्या होत्या, अशी प्रतिक्रिया चिदंबरम यांनी मदुरई इथे माध्यमांशी बोलताना दिली. CONGRESS पक्ष दीर्घकाळपासून या सुसूत्रीकरणाची मागणी करत होता, असं CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं आहे. उद्योग आणि व्यवसाय जगताने या सुधारणांचं स्वागत केलं आहे. जीएसटी सुधारणातल्या कर्जाची परतफेड आणि एमएसएमईवरचे अनुक्रमे पाच टक्के आणि आठ टक्के करांमुळे व्यवसाय प्रक्रिया सुलभ होईल, अशी प्रतिक्रिया भारतीय उद्योग महासंघ सीआयआयनं दिली आहे. तर जीएसटी सुधारणा अप्रत्यक्ष कररचना परिपक्व झाल्याचं दर्शवतात, अशी प्रतिक्रिया फिक्की म्हणजेच Federation of Indian Chambers and Commerce of इंडस्ट्रीजने दिली आहे. असोचेमचे मनीष सिंघल यांनी सांगितलं.
उत्पादन बढ़ेगा, इन्वेस्टमेंट बढ़ेगा, तो वो सारा भारत में बढ़ेगा। तो उस हिसाब से भारत में जब ज्यादा चीजें बनेंगी तो हम आत्मनिर्भर भी बनेंगे और हमारे आम आदमी के पास हाथ में ज्यादा पैसा होगा तो उससे वो अपनी डेली लाइफ में आसानी ला सकते हैं। एक तरफ सरकार डिजिटलाइजेशन कर रही है जिससे काफी आसानी आई है और दूसरी तरफ हर आदमी की लाइफ इजी हो ही जाती है।
या सुधारणा म्हणजे करव्यवस्थेतलं धाडसी पाऊल असून यामुळे मागणीला चालना मिळेल तसंच संबंधित प्रक्रिया सोप्या होतील, अशी प्रतिक्रिया फिक्कीचे माजी अध्यक्ष शुभ्रकांत पांडा यांनी दिली. लहान व्यापारी, ग्राहकांसह भारताच्या अर्थव्यवस्थेला या सुधारणांचा फायदा होणार असल्याचं ऑल इंडिया ट्रेडर्स कॉन्फेडरेशनने म्हटलं असून त्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे त्यांनी आभार मानले आहेत. इंडियन मर्चंट्स चेंबरने या सुधारणांचं स्वागत केलं आहे. सर्वसामान्यांनी या फेरबदलांबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. ऐकूया एका गृहिणीची प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
गृहिणीच्या स्वयंपाकघरातल्या ज्या वस्तूचे कर कमी केले आहेत त्यामुळं पूर्वी होणारा जास्त खर्च कमी झाला आहे. तसंच त्या उरलेल्या पैशामध्ये जास्त पदार्थ आणि वस्तू आणता येतील. ए सी, फ्रीज, वॉशिंग मशीन आदी वस्तू खरेदीविषयी विचार करता येईल. मध्यमवर्गीयाच्या दृष्टीनं कमी कर होणं ही सकारात्मक बाब असून त्यासाठी केंद्र सरकारचे धन्यवाद.
वस्तू आणि सेवा कर रचनेच्या सुसूत्रीकरणाला काल वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या छप्पन्नाव्या बैठकीत मान्यता देण्यात आली. त्यानुसार फक्त पाच आणि अठरा टक्के अशी दोन स्तरात जीएसटी कर आकारणी होणार आहे. ही सुधारणा येत्या बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शेअर बाजाराच्या धर्तीवर कोळशाच्या व्यवहारासाठी वेगळा मंच सुरू होणार असल्याची माहिती केंद्रीय कोळसा मंत्री जी किशन रेड्डी यांनी आज MUMBAI त दिली. कोळसा मंत्रालयाच्या स्टार रेटिंग पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. या मंचाच्या स्थापनेला संसदेची मान्यता मिळाली असल्याचं त्यांनी सांगितलं. या मंचाच्या माध्यमातून देशातल्या खरेदीदारांच्या गरजा पूर्ण केल्या जातील असं ते म्हणाले. गेल्या काही वर्षात कोळसा क्षेत्रात सातत्याने सुधारणा होत आहेत. कोळसा खाणींच्या लिलावातून खाजगी क्षेत्रातल्या अधिकाधिक कंपन्या या क्षेत्रात येत आहेत. कोळसा उत्खननात खाजगी क्षेत्राची हिस्सेदारी पन्नास टक्केपर्यंत वाढावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कोळसा आणि खाणकाम क्षेत्रातल्या विविध कंपन्यांना आणि संस्थांना यावेळी मंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कोळसा नियंत्रकांच्या नव्या वेबसाईटचं अनावरणही रेड्डी यांनी यावेळी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग यांनी आज जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टच्या टर्मिनल टूचं दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केलं. यावेळी केंद्रीय बंदरे, शिपिंग आणि जलवाहतूक मंत्री सर्बानंद सोनोवाल, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बंदरे आणि शिपिंगचे राज्यमंत्री शांतनू ठाकूर उपस्थित होते. ही गोदी पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी असून विशेष मार्गिका असलेलं या पोर्टवरचं पहिलं कंटेनर टर्मिनल आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग यांच्याबरोबर शिष्टमंडळ स्तरावर चर्चा केली. यावर यावेळी परस्पर सहकार्याच्या विविध विषयांवर चर्चा झाली. लॉरेन्स वॉंग हे तीन दिवसांच्या भारत दौऱ्यावर असून त्यांचा हा दौरा भारत सिंगापूर संबंधांना साठ वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त होत आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला सुरू झालेल्या गणेशोत्सवाचा आज आठवा दिवस आहे. आणखी दोन दिवसांनी येत्या शनिवारी लाडक्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या असं सांगत निरोप दिला जाईल. गणेश विसर्जनाच्या निमित्तानं गर्दीची शक्यता लक्षात घेऊन प्रशासनानं तयारी केली आहे.
ईद ए मिलाद उद्या असून त्यानिमित्तची शोभायात्रा येत्या सोमवारी काढण्याचा निर्णय मुस्लिम समाजानं घेतला आहे. या पार्श्वभूमीवर MUMBAI शहर आणि उपनगर जिल्ह्यांमध्ये ईद ए मिलादची सार्वजनिक सुट्टी उद्याऐवजी येत्या सोमवारी देण्यात येणार आहे. या जिल्ह्यांमध्ये शासकीय आणि निमशासकीय कार्यालयं उद्या सुरू राहतील, मात्र हा बदल राज्यातल्या इतर जिल्ह्यांना लागू राहणार नाही. बिहारमध्ये राजगीर इथं सुरू असलेल्या हॉकी आशिया चषक दोन हजार पंचवीसच्या सुपर फोर सामन्यात भारतानं कोरियाला दोन दोन असं बरोबरीनं रोखलं. भारतीय हॉकी संघ साखळी सामन्यांमध्ये अपराजित राहिला आहे. नागपूर अमरावती मार्गावर सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीमध्ये मोठा स्फोट झाला असून त्यात एक जण ठार झाला तर सोळा जण जखमी झाले. जखमींपैकी चार जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना नागपूरमधल्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जीएसटी कर सुधारणांचं विविध मान्यवरांकडून स्वागत. उद्योग जगताने व्यक्त केला आनंद. कोळशाच्या व्यवहारासाठी शेअर बाजाराच्या धर्तीवर वेगळा मंच सुरू होणार. जेएनपीटीच्या टर्मिनल टूचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वाँग यांच्या हस्ते दूरस्थ पद्धतीनं उद्घाटन. आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या सुपर फोर सामन्यात भारतानं कोरियाला दोन दोन असं बरोबरीत रोखलं. आणि नागपूर अमरावती मार्गावर सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीत झालेल्या स्फोटात एकाचा मृत्यू, सोळा जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं.